हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. इथं बघा, भाच्याच्या म्हणजे भाचे सुनेने माझ्या सडा वगैरे टाकला. मला म्हणाली, आत्या तुम्ही रांगोळी काढा. म्हटलं ठीक आहे, काढते. आता काहीतरी काढायचं म्हणून मी मोर काढते. हे बघा, म्हटलं चला कसा तरी काढावा आपला. खूप काही छान नाही आला पण काढते. तुम्हाला माहिती नाही मी गावी आहे. आजचा दिवसच आहोत आम्ही गावी, उद्या निघू. हे बघा, रांगोळी काढते. मला तसंही आवडतं रांगोळी काढायला. थोडासा रंग वगैरे भरते त्यात. इथे पण काढली गेटच्या पुढे. खूप ऊन आहे. काढून झाला मोर बघा. ह्या तुळशी मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते ना, बघा चार माणसं जरी बसली ना खाली तरी झाकून जातील एवढ्या मोठ्या मोठ्या तुळशी आहेत. इथं जास्वंदाचं झाड आहे, भरपूर फुलं लागलेत त्याला. दोन प्रकारची आहेत बघा, दुसरं पण दाखवते मी. हे बघा, हे एक आहे, याला भरपूर फुलं लागलेत. गावची माती चांगली असते, हवामान चांगलं असतं, इतकी सुंदर सुंदर फुलं येतात ना. हे बघा, सहज लावलेल्या झाडांना पण किती फुलं येतात बघा. कळ्या आहेत तिथं बऱ्याच. हे दुसऱ्या प्रकारचं जास्वंद आहे बघा, किती छान आहे. काय मस्त आहे बघा. इथं दुधी भोपळ्याचा वेल आहे, छोटे छोटे दुधी भोपळे लागलेत. आज आम्हाला निघायचे, पुढं कुठं जाणार आहे ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा, पेरूचं झाड आहे, किती पेरू लागलेत बघा. मी बघितले पण कच्चे आहेत, खाण्यासारखं एक पण नाही. हे बघा, भरपूर पेरू लागलेत. एक तोडला मी, कच्चाच आहे पण तो पण काही खाण्यासारखा नाही आहे.
सगळीकडे मोकळं मोकळं वातावरण असतं गावी. मोठे मोठे पेरू आहेत बघा खूप. निघालो आम्ही आता, आम्हाला पुढे जायचं आहे. पण ते बघा डोंगर बघा, मी काल दाखवलं होतं ना कालच्या व्हिडिओमध्ये डोंगर. हे बघा इतका डोंगर आहे माझ्या गावी. गाडीमध्ये आम्ही, त्याच्यामुळे इतकं धावतं चित्र दिसतंय ते. आम्ही आता पुढे ना परळी वैजनाथाला जाणार आहे. जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे ते परळी वैजनाथचं मंदिर आहे, तिथं जाणार आहे आम्ही. आल्यासरशी म्हटलं दर्शन करून जावं. हे बघा आलो आम्ही इथं. बाहेरून दाखवते आधी थोडंसं, सगळं काय तेवढं शूट करता येत नाही, पण आपलं थोडंसं दाखवावं म्हटलं. नाही बघा बाहेरची बाजू ही. आत आलो. हे दीपमाळ आहे. गर्दी नाही आहे, अगदी तुरळक 2-4 माणसं आहेत फक्त. आत आलो बघा, मी अगदी पटकन थोडंसं शूट घेतलं. हे बघा अगदी सरळ सरळ छान दर्शन झालं आम्हाला. वरचा गाभारा बघा. बाहेर आलो. हे बघा झूम करून बघितलं तर तुम्हाला इथं दिसेल 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक वैजनाथाचं मंदिर आहे. निघालो आम्ही आता, आम्हाला मामाच्या गावाला जायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.